योगिता तिच्या नवऱ्यासोबत शहराबाहेर एका गावी आली होती. अनोळख्या जागी जायचं म्हणजे सर्वात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे राहण्याचा. पण त्यांचा हा प्रश्न तिच्या नवऱ्याने गावी येण्याआधीच सोडवला होता. त्याच्या एका मित्राचं त्या गावात एक घर होतं, जिथे तो क्वचितच राहायला जात असे. योगिताच्या नवऱ्याचंही तिथे 2-3 दिवसांचंच काम असल्याने त्याने त्याच्या मित्राशी बोलून घराच्या चावीची सोय करून घेतली. ठरल्याप्रमाणे योगिता तिच्या नवऱ्यासोबत आणि त्यांच्या लहान मुलासोबत गावी आली होती. ते घर तसं नवीनच वाटत होतं, पण बरेच महिने बंद असल्यामुळे दार उघडताच आतून दमट कुबट हवा बाहेर आली. घर पाहण्याआधी घरातील दमट कुबट दर्प बाहेर जावा यासाठी त्यांनी घराची सगळी दारे खिडक्या उघडून टाकली. तसं योगिताला एका खिडकी बाहेर त्यांच्या आवारात असलेलं एक भलं मोठं पिंपळाचं झाड दिसलं. त्या झाडाकडे पाहून ते किमान 30-40 वर्ष तरी जुनं असावं असंच भासत होतं. पण त्या झाडावरच्या एका गोष्टीने योगिताची नजर त्याकडे ओढवून घेतली, त्या झाडावर बांधलेल्या झोपाळ्याने. मम्मा, तो झोपाळा आहे ना, मी बसू शकतो ना त्यावर? बोल ना. योगिताचा मुलगा योगिताकडे हट्ट करू लागला. अरे हो बाळा, पण आपण आत्ताच प्रवासावरून आलो आहोत ना, मग आधी जरा फ्रेश होऊ आणि मग तिथे जाऊ. योगिताचा नवरा आंघोळ करून त्याच्या कामासाठी निघून गेला. आता तो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे येणार होता. योगिता सहज खिडकीत बसून त्या झाडाकडे पाहत होती. प्रवासाने तिच्या डोळ्यांवर प्रचंड झोप आली होती, पण तरीही ती तिचे डोळे उघडे ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पिंपळाच्या झाडावर अडकवलेला तो झोपाळा वाऱ्याने आपणच हलत होता, पण त्याचं इथून तिथे हलणं अपेक्षेपेक्षा थोडं अधिकच वाटत होतं. त्याकडे पाहून असं वाटत होतं की त्या झोपाळ्यावर कोणी लहान मूल बसून झोके घेत असावं. योगिताला तिची झोप आता अनावर होऊ लागली होती. तोच तिला त्या झोपाळ्यावर असं काही दिसलं ज्याने ती धडपडून उठूनच बसली. त्या झोपाळ्यावर तिने साधारण एका तिच्या मुलाच्याच वयाच्या मुलाला झोके घेताना पाहिलं. त्याने कमरेवर हाफ पॅन्ट चढवली होती. त्याचं उघडं शरीर पांढरट निळसर रंगाचं होतं. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे होती आणि तो थेट योगिताकडेच एकटक पाहत होता. त्याला पाहून योगिता इतकी घाबरली की तिच्या डोळ्यावरची झोपच उडून गेली. क्षणभर तर तिला हे तिचं स्वप्न होतं की सत्य हेच कळेनासं झालं. ती घामाघूम झाली होती. तितक्यातच योगिताचा मुलगा तिला म्हणाला, मम्मा, झोपाळ्यावर बसायला जाऊया ना.
अरे बाळा, तो झोपाळा खूप जुना झाला आहे, तो तुटून हातापायाला लागेल तुझ्या. योगिता तिच्या मुलाला समजावू लागली. योगिताला तिच्या मुलाला त्या झोपाळ्यापासून लांबच ठेवायचं होतं, पण त्याने हट्टच केला. नाही मम्मा, तू मगाशी म्हणाली होतीस की आपण जाऊया तिथे म्हणून. योगिताने तिच्या मुलाला खाऊचं, सोबत आणलेल्या त्याच्या खेळण्यांचं, सगळ्याचं आमिष दाखवून पाहिलं, पण यामुळे त्याच्या झोपाळ्यावर बसण्याचा हट्ट काही कमी झाला नाही. शेवटी नाईलाजाने योगिता तिच्या मुलाला घेऊन बाहेर गेली. ती आधी त्या झोपाळ्यावर हातानेच दाब देऊन तो मजबूत तर आहे ना याची खात्री केली आणि मग त्यावर तिने तिच्या मुलाला बसवले. तो तिथे बराच वेळ झोके घेत राहिला. शेवटी संध्याकाळ व्हायच्या आधी योगिता तिच्या मुलाला घेऊन घरात आली. आसपास झाडं झुडपं असल्याने घरात मच्छर यायची भीती होती, म्हणून ती घराची दारं खिडक्या लावू लागली. खिडक्या लावत असताना तिची नजर पुन्हा एकदा त्या झोपाळ्याकडे गेली आणि ती त्याकडे एकटक पाहतच राहिली. आश्चर्य होतं, बाहेर मगाच सारखाच वारा वाहत होता. झाडांची पाने, गवत हे वाऱ्याबरोबर डुलत होतं, पण तो झोपाळा तो तिथे एकाच जागी थांबून होता. जणू त्यावर आत्ताही कोणीतरी बसून असावं. नाही, मी हा कसला विचार करते, कदाचित वर फांदीवर कुठेतरी तो अडकला असणार, असं मनाशीच बोलून स्वतःची समजूत घालून योगिताने खिडकी लावून घेतली आणि ती हॉलमध्येच मोबाईल हातात घेऊन बसून राहिली. तिथे बसल्या बसल्या तिला कधी झोप लागली हे तिचं तिलाच कळलं नाही. रात्री उशिरा तिला कसल्या तरी टकटक अशा आवाजाने जाग आली. तिने डोळे उघडले तर हॉलमध्ये सगळीकडे अंधार होता. आतल्या पॅसेजची तेवढी एक लाईट चालू होती आणि भयानक बाब म्हणजे हॉलमध्ये अंधारात योगिताचा मुलगा हातात चाकू घेऊन तिथल्या टेबलावर टकटक करत होता. हे पाहून योगिताची तर वाचाच गेली. बाळा, बाळा, हे काय करतोयस? लागेल ना तुला? ठेव, ठेव तो चाकू बाजूला. तोच तिच्या बाजूने तिला आवाज आला, मम्मा, काय झालं? योगिताचा मुलगा तर तिच्या बाजूलाच होता, मग तिथे कोण होता? योगिताने पुन्हा समोर तिची नजर वळवली तर तिथून चाकू पडल्याचा जोराचा आवाज झाला आणि समोरील मूल गायब होतं. योगिताने तिच्या मुलाला जवळ घेतलं आणि घराच्या लाईटी चालू केल्या. तिथे खरंच टेबलाखाली एक चाकू पडला होता. त्या घरात नेमकं काय घडलं होतं हे योगिताच्या नवऱ्याच्या मित्रालाही माहीत नव्हतं. त्याला तर त्या झाडाखाली बांधलेल्या झोपाळ्याबद्दलही काही माहीत नव्हतं.
मला वाटतं हा माझ्या आयुष्यातील मला आलेला भुताटकीचा एक सर्वात भयानक किस्सा होता. म्हणतात ना, एखादा दिवस जर खराब असेल तर त्या दिवशी कोणतंच असं महत्वाचं काम करू नये, कारण त्या दिवशी ते काम होईलच याची अपेक्षा फार कमीच असते. त्या दिवशीही काहीसं तसंच घडलं होतं. आमचं नशीब आम्हाला सतत त्या गोष्टीकडे खुणावत होतं, पण आम्ही शेवटी आमच्या मनाचंच ऐकलं आणि जे व्हायचं तेच घडलं. ते कॉलेजचे दिवस होते. तेव्हा एकदा आमच्या एका जवळच्या मित्राचा वाढदिवस होता. त्याच दिवशीचा हा किस्सा. तेव्हा मला रात्री 11:30 वाजता आमच्याच एका कॉमन मित्राचा फोन आला. ज्याचा वाढदिवस होता त्या मित्राच्या घरी सर्वांनी 12 वाजता अचानक धडकून त्याला सरप्राईज द्यायचं असा त्याचा प्लॅन होता. आमचा तो मित्र त्याच्या घरी एकटाच राहायचा हे आम्हाला आधीच माहीत होतं. तसं आमचं सर्वांचंच यावर एकमत झालं. खरं तर या प्लॅनमध्ये आम्ही एकूण 9 मुलं होतो, पण जेव्हा या मित्राच्या घरी आम्ही प्रत्यक्ष जमलो तेव्हा मात्र आमच्यापैकी तिथे तिघेच जण होतो. आमच्या तब्बल 6 मित्रांनी आमच्या प्लॅनला टांग दिली होती. पण नशीब आमच्यातीलच एकाने सर्वांच्या जमा केलेल्या पैशातून निदान केक वगैरे तरी आणला होता. तिघे तर तिघेच, पण एन्जॉय करू आणि केकवर ताव मारू या विचाराने आम्ही त्याच्या घराची बेल वाजवली. एकदा बेल वाजवली, दोनदा, तीनदा, तसं शेवटी एकदाचं दार उघडलं आणि आम्ही जोरात हॅपी बर्थडे असं ओरडलो. तर समोर एक 50तील माणूस दचकून आम्हाला शिव्याच घालू लागला. आम्ही तपासून पाहिलं तर मित्राचं घर तर तेच होतं. आम्ही त्याचं नाव घेताच त्या माणसाने डोळे चोळत त्याच्या मुलाला हाक मारली आणि आत निघून गेला. आम्ही मात्र तिथे तसेच दारातच उभे, वर्गातून बाहेर काढलेल्या मुलांसारखे. आता तर आम्हाला आम्ही तिथे उगाचच आलो असं वाटू लागलं. अखेर आमचा तो बर्थडे बॉय अंगावर नवा शर्ट चढवत बाहेर आला. अरे सॉरी यार, माझ्या घरचे माझ्या वाढदिवसानिमित्त घरी आले आहेत, पण तुम्हाला कोणी सांगितलं होतं असं अचानक यायला? अरे पागल, यालाच तर सरप्राईज म्हणतात ना, की तुझ्या बर्थडेसाठी सरप्राईज म्हणून येतोय हे तुलाच फोनवर विचारून यायचं होतं आणि तुझ्या बापानं तर शिव्या घालून आम्हाला सरप्राईज दिलं. सॉरी बोललो ना यार. अरे ते गावाहून आलेत, प्रवासात आधीच दमलेत म्हणून झोपले होते. पण असो, आपण बाहेर कुठेतरी जाऊन सेलिब्रेट करू, असं म्हणत आमचा मित्र आम्हाला त्याच्या इमारतीतून बाहेर घेऊन आला. रस्त्यावरची भटकी कुत्री तर आम्हाला तिथे उभंच राहू देत नव्हती. आता एवढ्या रात्री नेमकं जायचं कुठे? छोट्या टपऱ्या, छोटी हॉटेलं तर केव्हाचीच बंद झाली होती. मोठ्या हॉटेलात जायला खिशात तेवढे पैसे नव्हते. नाक्यावर कुठे वाढदिवस सेलिब्रेट करायचा तर ती कुत्री मागे लागलेली. तेवढ्यात आमचा तो बर्थडेवाला मित्र म्हणाला, मला एक जागा माहीत आहे, तिथे कोणीच नसेल, चला माझ्यासोबत या. असं म्हणत तो आम्हा तिघांना एका अर्धवट बांधलेल्या इमारतीजवळ घेऊन गेला. पत्र्याच्या गेटमधून आम्ही आत शिरलो. आम्ही पाहिले तर ती इमारत अर्धवट बांधलेली होती. तिथे चारही बाजूंना मोठमोठ्या लाईटी लावलेल्या होत्या. त्यामुळे इमारतीच्या आजूबाजूचा बराचसा भाग हा प्रकाशात होता, पण इमारतीच्या आत गडद अंधार होता. आमच्या समोरच एक रिकामं बाकडं होतं. त्याच्या बाजूला दोन खुर्च्या मांडल्या होत्या. अरे हा वॉचमन कुठे गायब झाला? आमचा तोच बर्थडे बॉय म्हणाला. तू ओळखतोस त्याला? हो, तो माझा मित्रच आहे असं समज. आम्ही थोडा वेळ त्याची तिथे वाट पाहिली, पण तो वॉचमन काही तिथे आला नाही. म्हणून मग आम्हीच तिथल्या बाकड्यावर केक ठेवला आणि आमच्या मित्राच्या बर्थडेचं सेलिब्रेशन करू लागलो. इतक्यात आम्हाला त्या इमारतीतून कोणाच्या तरी जोरजोरात हसण्याचे आवाज येऊ लागले. अच्छा, म्हणजे तो वॉचमन तिथे होता तर, असं म्हणत आम्ही पुन्हा आमच्या पार्टीत गुंतलो. आमचंही इथे जोरजोराचं बोलणं, हसणं, खेळणं, मस्करी चालूच होती. आमच्यातीलच एका मित्राची इमारतीच्या बाजूने पाठ होती. आमची मस्ती चालू असतानाच अचानक त्या इमारतीतून एक मानवी आकृती बाहेर आली. ते जे कोणी होतं त्याने माझ्या मित्राच्या डोक्यावर पाठून एक जोराचा फटका मारला आणि तो त्या इमारतीच्या अंधारात कुठे गायब झाला. त्या आकृतीला सांडवतं इमारतीत जाताना आम्ही सर्वांनीच पाहिलं होतं आणि त्याने मारलेला फटका सुद्धा मस्करीत सहज मारला नव्हता, तर चांगला जोराचा खेचून मारला होता. आम्ही सगळीच मुलं त्याला शिव्या घालत त्या इमारतीत शिरलो. तिथे गडद अंधार होता. आम्ही चाचपडत एक एक पावलं पुढे चालत होतो. तोच पुन्हा एकदा आम्हाला जणू चिडवण्याच्या हेतूने तो हसू लागला. तशी माझ्या मित्राच्या डोक्यात एक सणकच गेली. आता याला अद्दल घडवायचीच असं मनात आणून तो एकटाच त्या आवाजाचा पाठलाग करत तिसऱ्या मजल्यापर्यंत पोहोचला. अखेर त्याने त्याला तिथे अडवले होते, पण तो अजूनही वेड्यासारखा विचित्र हसतच चालला होता. इमारतीत अंधार असल्यामुळे त्याला त्याची फक्त आकृती दिसत होती. आमचा मित्र काही बोलणार तोच त्याने भिंत नसलेल्या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावरून थेट खालीच उडी मारली. दुसरीकडे आम्ही मात्र आमचा मित्र सापडत नाही म्हणून त्याचा सगळीकडे शोध घेऊ लागलो. आम्ही इमारतीच्या बाहेर येऊन इमारतीच्या दिशेने पाहू लागलो तर इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर, जिथे इमारतीच्या अजून भिंतीही बांधल्या नव्हत्या, तिथे कड्यावर बसून आमचा तोच मित्र रडत असल्याचा आम्हाला दिसला. मी मारलं, मी मारलं त्याला, असं काहीसं तो विचित्र बरळत होता. आम्हाला भीती वाटू लागली. आता तोच तर खाली उडी नाही ना मारणार, म्हणून मी खालीच थांबून खालूनच त्याला ओरडून शांत करू लागलो. आणि तेवढ्यात आमचे दोन्ही मित्र जिन्याने चढून त्याच्याजवळ पोहोचले.
तिथे नेमकं आमच्यासोबत काय झालं आम्हा कोणालाच काही कळलं नाही. आमचा मित्र सांगत होता आणि तो जिथे दाखवत होता तिथे इमारतीखाली असं कोणीच पडलेलं नव्हतं. पण मग तो सगळंच खोटं बोलत होता अशातलंही काही नव्हतं, कारण इमारतीच्या आत शिरलेली ती मानवी आकृती आणि ते हसण्याचे विक्षिप्त आवाज हे आम्ही सगळ्यांनीच ऐकले होते. खात्री करण्यासाठी आम्ही मुद्दामून दुसऱ्या रात्रीही तिथे गेलो तर तिथला वॉचमन तर काही भलतंच सांगू लागला. तो म्हणाला की काल रात्रभर तर तो तिथेच त्या इमारतीखाली मांडलेल्या खुर्चीवर बसून होता. इतकंच नाही तर त्याच्यासोबत तिथे अजून एक वॉचमॅनही होता. विशेष म्हणजे ना त्यांनी आम्हाला तिथे पाहिले ना आम्ही त्यांना तिथे कुठे पाहिले.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.